ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र अजून अस्तित्वात आहे आणि ते भूभागावर सरकून त्याचा परिणाम आज महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतो असा अंदाज आहे. आपण एकूणच बघतो की विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये रात्री खूप चांगला पाऊस झालेला आहे. काल मिळालेल्या माहितीनुसार मराठवाड्याच्या 80 मंडळामध्ये गेल्या 24 तासात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. रात्रभर पाऊस पडतोय, अनेक विभागात मुसळधार पाऊस झालाय. महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच विभागात पाऊस पडतोय. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचं वातावरण आता देखील गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड या परिसरामध्ये आहे, यवतमाळपर्यंत. आजपासून 10 दिवसाचा पुढचा अंदाज आपण बघणार आहोत. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आज मराठवाड्यात अधिक पावसाची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. कोकणातही आज अतिवृष्टी होण्याची शक्यता काही भागामध्ये आहे. GFSने उद्या उत्तर कोकणामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतरही काही भागात विदर्भासहित अतिवृष्टीची शक्यता व्यक्त केली आहे. विदर्भ, मराठवाड्याच्या आणि कोकणाच्या काही भागात पावसाचं प्रमाण 18 तारखेला अधिक असणार आहे. GFS मॉडेलनुसार 19 तारखेलाही महाराष्ट्राच्या अनेक भागात मोठे पाऊस होतील. 20 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाचा अंदाज आहे. 21 तारखेला अंदाज बदलतोय. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि कोकणामध्ये, खास करून उत्तर कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. भाग बदलत पावसाचा अंदाज 22 तारखेलाही आहे. 23ला पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तसं कमी होणार आहे. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशकडे वातावरण सरकेल. महाराष्ट्रातला पाऊस 24लाही कमी आहे. महाराष्ट्रातला पाऊस 25लाही कमी असणार आहे. पाऊस पडतो आणि पावसाच्या बातम्या प्रसारित व्हायला वेळ लागतो आणि मग नेमकी पाऊस कुठे झाला याविषयीची माहिती मिळायला आपल्याला उशीर झाल्यामुळे नेमकी पाऊस पडला की नाही अशी शक्यता बऱ्याच श्रोत्यांच्या किंवा सबस्क्रायबरच्या मनामध्ये निर्माण होते आणि सर्वच सबस्क्रायबर नसल्यामुळे आपल्याला सर्वच ठिकाणची माहिती मिळते असं नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार मराठवाड्याच्या 80 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे गेल्या 24 तासामध्ये. उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात अनेक तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्याला सध्या पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीचं वातावरण दिसतंय. हे वातावरण पुढेही 8 दिवस राहणार आहे. त्यामुळे 8 दिवसामध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाची सरासरी मान्सून ओलांडेल असा अंदाज आहे. त्यामुळे आज देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाची शक्यता अधिक प्रमाणात आहे. 17 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. 18 तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये सक्रिय होईल आणि 18 तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. 19 तारखेला कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाड्याच्या काही भागात मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे. 20 तारखेला कोकण आणि विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु पावसाचा जोर काहीसा कमी होईल. या मॉडेलने तरी 21 तारखेपासून पावसाचा प्रभाव कमी होण्याचे अंदाज दिले आहेत, परंतु 21 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस बऱ्यापैकी झालेला असेल असा अंदाज आहे. जे वातावरण आपल्याला गेल्या 8-10 दिवसात दिसत होतं त्याच्या तुलनेत त्याचा प्रभाव काही अंशाने कमी झालेला आहे. मात्र तरी देखील महाराष्ट्राच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. काही विभागामध्ये जर यातून काही विभाग सुटले तर मात्र त्या विभागात परिस्थिती थोडी गंभीर होऊ शकते. मात्र परतीच्या पावसाचा अंदाज आपण कालच जाहीर केला आहे, त्यामुळे उरलेला मान्सून हा अतिशय चांगला बरसणार असल्यामुळे तशी पावसाची आणि पाण्याची गरज भागेल, परंतु पिकांना थोडं नुकसान वेळेत पाऊस न आल्यामुळे होऊ शकतं असा अंदाज आहे. हे केवळ काही भागापुरता अंदाज आहे. 22, 23, 24 तारखेपर्यंत तसा पाऊस कमी आहे. उत्तरेकडून महाराष्ट्राच्या थोडं पावसाचं वातावरण आहे. 24-25ला हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात होईल, परंतु एकूणच आपण जर बघितलं तर पावसाचं वातावरण हे पूर्व भारत, मध्य भारत, उत्तर भारत असं आहे. दक्षिण भारत आणि पश्चिम भारतामध्ये पावसाचं प्रमाण घटण्याची शक्यता आहे. त्यामुळे 24, 25, 26 परत महाराष्ट्रात हलक्या पावसाचा अंदाज आहे. बाकी एकामागे एक सिस्टम तयार होऊन पुन्हा मध्य भारत आणि उत्तर भारत असं ते पाऊस देणार आहेत. पुन्हा जेव्हा विशाखापट्टणमकडे नवीन सिस्टम तयार होईल तेव्हाच महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल, हे लक्षात घ्या. आपण बघतो की विशाखापट्टणमच्या दरम्यान या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र आहे जे या पद्धतीने प्रवास करणार आहे. आपल्या अपेक्षेप्रमाणे हे या ठिकाणावरून प्रवास करणं अपेक्षित होतं, परंतु तसं न झाल्यामुळे थोडं पावसाचं प्रमाण कमी राहिले. मात्र तरी देखील महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला मॉडेल ज्या पद्धतीचा अंदाज यापूर्वी देत होते त्यावेळेस आपल्याला महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचं वातावरण अधिक प्रमाणात दिसत होतं. अजूनही कोकणामध्ये ती अतिवृष्टी अपेक्षित आहे. थोडं अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज अजून कायम आहे.
विदर्भामध्ये देखील पावसाचं प्रमाण अधिकच राहील, परंतु आणि उत्तर महाराष्ट्रातही थोडं पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये घट राहू शकते. परंतु अजूनही 5 दिवस महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. वातावरण बनतंय, अजून कमी दाब विशाखापट्टणमच्या दरम्यान असून याचा हलका प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो सकाळीच बीड, लातूर, नांदेड, धाराशिव किंवा अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा या भागात पावसाचा अंदाज आहे. हलकी चक्राकार स्थिती विदर्भावरून पुढे सरकत असल्यामुळे विदर्भात आणि मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रात देखील आज दिवसभरात मोठे पाऊस होऊ शकतात. उद्याही या चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. त्यामुळे एकापाठी एक असलेली चक्राकार स्थितीचा प्रभाव हा महाराष्ट्राला पाऊस देणारच आहे. कोकणात उद्या मात्र पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असं मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला उद्या दिवसभरामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळू शकतं. आणि यामध्ये मराठवाड्याच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये, यामध्ये खास करून लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, जळगाव, बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर पूर्व भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकणातही 17 तारखेला पावसाचा प्रभाव राहील. 18 तारखेला महाराष्ट्रात अतिवृष्टी अपेक्षित आहे. लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि नाशिकच्या काही भागात किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात ही अतिवृष्टी असू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे या अतिवृष्टीचा प्रभाव कमी दाबाच्या स्वरूपामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील काही भागात 18-19ला जाणवणार आहे. शिवाय आपण बघतो की अरबी समुद्राच्या जवळ ही सिस्टम गेल्यानंतर कोकणातही 17, 18, 19 खूप पाऊस होणार आहे. त्यामुळे एकूणच अजून अतिवृष्टीचे दिवस महाराष्ट्रात आहेत. पुढील 5 दिवस आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. 16 ते 21 हा कालावधी फार महत्त्वाचा आहे. आपण बघतो एक महत्त्वाचं कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते या भागातून सरकतंय. हा गोंदियाचा वगैरे भाग आहे, कारण या ठिकाणाहून तयार होऊन तो अशा पद्धतीने त्याचा प्रवास होतोय. तर हे क्षेत्र जर या ठिकाणावरूनच या पद्धतीने प्रवास करत असेल तर आपल्याला यापेक्षाही अधिक पाऊस झाला असता.
परंतु एकूणच आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव 20 तारखेलाही असण्याची शक्यता आहे, कारण हा कमी दाब जरी उत्तरेकडून सरकला तरी महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होण्यास तो कारणीभूत ठरणार आहे. त्यामुळे 20 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे. साधारण 21 तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हलकासा कमी व्हायला सुरुवात होईल. तरी देखील थोडे थोडे पाऊस काही विभागात होणार आहेत उत्तरेकडून महाराष्ट्राच्या, कारण हे संपूर्ण वातावरण साधारणपणे 21 तारखेपर्यंतच आहे. आत्तापर्यंत आपल्याला जे अंदाज मॉडेलच्या माध्यमातून मिळत होते ते अतिशय प्रभावी होते. त्या तुलनेत कमी दाब हा थोडा मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे, या सिस्टमच जागा बदलत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव काही अंशाने कमी होण्याची शक्यता आहे. परंतु तरी देखील गरजेपेक्षा जास्त पाऊस आपल्याला दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात झालेला दिसेल. 23 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून किंवा 24, 25, 26 असा देखील पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. त्यामुळे तसा ऑगस्टचा उत्तरार्ध हा महाराष्ट्रासाठी पावसाळीच आहे. आपण बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आपल्याला 24लाही मोठं वातावरण दिसतंय, ते 25लाही असणार आहे आणि